श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. पंचप्राण हे आतुर झाले करण्या तव आरती, स्वामी करण्या तव आरती. सगुण रूपाने येऊनी स्वामी स्वीकारा आरती. हरिहर संगे ब्रह्मदेवही खेळे तव भाळी, स्वामी खेळे तव भाळी. पुनव हसते प्रसन्नतेने मुखचंद्राच्या वरी. लाजवती रवी तेजाला तव नयनांच्या ज्योती, स्वामी नयनांच्या ज्योती. सगुण रूपाने येऊनी स्वामी स्वीकारा आरती. पुण्यप्रद तव नाम असावे सदैव या ओठी, स्वामी सदैव या ओठी. श्वासासंगे संपन्न व्हावे तुझेच जगजेठी. अगाध महिमा अगाध आहे स्वामी तव शक्ती, आहे स्वामी तव शक्ती. सगुण रूपाने येऊनी स्वामी स्वीकारा आरती. धर्माचरणे पावन व्हावे सदा असो संमती, स्वामी सदा असो संमती. सत्कर्माचा यज्ञ घडावा झिजूनी यष्टी. सत्मार्गाने सदैव न्यावे घेऊन मज हाती, स्वामी घेऊन मज हाती. सगुण रूपाने येऊनी स्वामी स्वीकारा आरती. अहंपणाचा लोप करुणी कृतार्थ जीवन करा, स्वामी कृतार्थ जीवन करा. पावन करुणी घ्यावे मजला तेजोमय भास्करा. अल्पची भिक्षा घालून स्वामी न्यावे मद संगती, स्वामी न्यावे मद संगती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती.
पंचप्राण हे आतुर झाले करण्या तव आरती, स्वामी करण्या तव आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. श्री स्वामी समर्थ. गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. व हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा व लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत राहा. श्री स्वामी समर्थ.